श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज चोवीस डिसेंबर. अनन्यतेशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. सत्पुरुषाजवळ राहून मनुष्य जर आज्ञापालन शिकला नाही तर तो काही शिकला नाही. तो आज्ञापालन करील त्यालाही भोग भोगावे लागतील हे खरे, परंतु ते आपल्या सोयीने भोगण्याची व्यवस्था होईल. प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येण्याचा समय आला म्हणजे तो बुद्धीवर परिणाम करतो. तिथे आपण सावध राहून सत्पुरुषाच्या सांगण्याप्रमाणेच वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्या वाचून राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न झाले तरी त्याप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे आपल्या हातामध्ये आहे. आणि म्हणूनच तर मनुष्य हा श्रेष्ठ आहे. बुद्धीला आचरण्याची युक्ती साधायला आज्ञापालन हे सर्वोत्कृष्ट साधन समजावे. विकार हे काही मुळात टाकाऊ नाही, ते भगवंताने दिले आहेत, म्हणून जीवनामध्ये त्यांना योग्य स्थान असतेच असते. किंबहुना व्यवहारामध्ये विकारांची जरूर आहे, मात्र विकारांना आपण सत्ता गाजवून वापरायला शिकले पाहिजे. विकारांनी आपल्यावर सत्ता गाजवता कामा नये. विकारांना आपण वापरावे, विकारांनी आपल्याला वापरू नये. पहिल्याने प्रपंचातली वस्तू हवी म्हणून भगवंतावर प्रेम करायला लागावे, चिकाटीने ते प्रेम वाढवावे, म्हणजे नंतर वस्तूचे महत्त्व निघून जाते आणि भगवंत तेवढा शिल्लक उरतो. भगवंताला एकदा धरला की कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याला सोडू नये. त्याचे नाम घेतल्याने ते साधते. म्हणून नाम घेत जा, मी सतत सांगत असतो. प्रपंचामध्ये आपण किती कष्ट करतो तितका मोबदलाही मिळत नाही. परमार्थामध्ये तसे नाही. परमार्थ जितका करावा तितके समाधान अधिक अधिक असते. ज्ञानमार्ग असो किंवा भक्तिमार्ग असो, खरा मी कोण हे ओळखण्यासाठी सर्व साधने असतात. आज आपल्यापाशी खोट्या मीचे प्रारब्ध आहे, ते नाहीसे करणे जरूर आहे. खोटा मी गेला की खऱ्या मीला कुठून आणायला जरुरी नाही. तो प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये स्वतः सिद्धच आहे. म्हणून खोट्या मीला मारण्यासाठी भगवंताचे दास्यत्व पत्करणे फार आवश्यक असते. अनन्यतेशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. त्यातच भक्ती जन्म पावते. नामस्मरण हे भक्ती मार्गाचे मुख्य साधन आहे. नामस्मरणाने भगवंताचे प्रेम आपल्याला उत्पन्न होते आणि ते नाम तुम्ही निष्ठेने आणि आनंदाने घ्या, हेच माझे सांगणे आहे. आजचे बोधवचन: काहीही केले तरी शेवटी नामाशिवाय गत्यंतर नाही. तर मग हे घेण्यास विलंब किंवा चालढकल करण्यामध्ये काय हा काय हशील आहे? जय जय रघुवीर समर्थ.